नमस्कार मित्रमैत्रिणींनो, काल modi यांच्या सभेमधला एक छोटासा व्हिडिओ प्रचंड व्हायरल होतो आहे. या व्हिडिओमध्ये एक मराठा तरुण modi यांचं भाषण सुरू असताना जोरजोऱ्यामध्ये नारे देतो. नारे देत असताना या तरुणाला पोलीस पकडतात, लोक पकडतात, तरीही त्याचा जोश थांबत नाही, तो नारे देत राहतो. कुठले नारे आहे, काय मागणी करतो तो, तर मराठा आरक्षणाची. आणि मला असं वाटतं की इथे फक्त एकच मराठा तरुण सापडला, महाराष्ट्रातले हजारो मराठा तरुण आपल्याला या सभेमध्ये नारे देताना सापडले पाहिजे होते. याचं कारण म्हणजे मला असं वाटतं की मराठा तरुणांना हे कळत नाही आहे की त्यांचं जे आरक्षण आहे त्या आरक्षणाची मर्यादा वाढवणं, त्या आरक्षणामध्ये तरतुदी करणं, त्या आरक्षणाची वाढलेली मर्यादा ही तशीच ठेवणं, हे जे काही अधिकार आहेत ते केंद्राकडे आहे. केंद्रामध्ये हे modi बसलेले आहेत. त्याच्यामुळे मला तर असं वाटतं की हा जो मराठा तरुणांचा फौज Manoj jarenge patil यांचं जे काही आंदोलन Mumbai पर्यंत गेलेलं होतं, त्याच्यापैकी 1% लोक जरी modi यांच्या प्रत्येक सभेमध्ये जाऊन फक्त त्यांनी सांगितलं की आमची अशी अशी मागणी आहे आणि आम्हाला ती मिळालीच पाहिजे, आपली काय मागणी आहे ही त्यांनी सांगितलं पाहिजे. मला असं वाटतं की या प्रत्येक ठिकाणी सभेच्या ठिकाणी जाऊन आपण आठवण करून दिली पाहिजे. कारण मला असं वाटतं कदाचित modi यांना माहित नाही आहे किंवा ते विसरलेले आहेत. एकतर आठवण करून देणारं कोणीही नाही आहे आणि असा एखादा मराठा तरुण गेला की यांना असं वाटतं की हा देशद्रोही आहे. म्हणजे बघा काय पद्धतीने बाहेर काढलं जातं. परवाच्या दिवशी मी तुम्हाला अजून एक व्हिडिओ दाखवला होता ज्याच्यामध्ये एक तरुण असं विचारतो की काय रे बाबा, ते तुम्ही 15 वर्षामध्ये काय केलं, आमच्या गावामध्ये साधा रस्ता पण नाही केला. त्याच्यावर तो आमदार म्हणतो कोण आहे रे तो, कोण आहे, कशी त्याची हिंमत कशी काय होते, चला काढा त्याला बाहेर. हे असे राज्यकर्ते. भाजपने इतकं माज वाढवून ठेवलेला आहे या लोकांचा. शब्द वाईट आहे, मला माफ करा, परंतु यांच्यासाठी हाच शब्द बरोबर आहे. इतका यांचा मगरुरी वाढलेली आहे ना की हे आपल्याला काहीही बोलायला तयार असतात. आणि कालही तेच झालं. modi यांच्या सभेमधून हा गेलेला मराठा तरुण आपल्याला काय सांगतोय, मला असं वाटतं ते जास्त महत्वाचं आहे आणि ते राजकारण जे आहे ते झालं पाहिजे. एक पोस्ट जी आलेली होती मार्मिक आहे, खूप जास्त काय म्हणूया, काहीतरी आपल्याला उलगडून दाखवणारी आहे. ती पोस्ट असं म्हणतंय की मला प्रकर्षाने असं वाटतं की मराठ्यांचं राजकारण हे देशात सर्वोत्तम राजकारण होतं आणि आहे, कारण मराठा राजकारण हे बहुजन राजकारण आहे आणि बहुजन राजकारण हे सर्वांची प्रगती साधणारं आहे. त्याच्या राजकारणामुळेच महाराष्ट्र देशात सर्वाधिक प्रगत झाला. आपल्या महाराष्ट्राची जी देशभरामध्ये ओळख आहे, पुरोगामी, प्रगत, प्रगतिशील, शिक्षण क्षेत्रामध्ये चांगली कामगिरी करणारा राज्य म्हणून जे नाव आहे महाराष्ट्राचं, त्याचं कारण म्हणजे या महाराष्ट्राच्या मातीमध्ये बहुजन राजकारण घुसलेलं आहे. आधीपासून बहुजन राजकारणच महाराष्ट्राच्या मातीमध्ये राहिलेलं आहे आणि त्याच्यामुळे महाराष्ट्र प्रगतीपथावर होतं. गेल्या 10 वर्षामध्ये यांनी शिक्षणाची वाट लावलेली आहे अक्षरशः. तुमचे गणित आणि विज्ञानाचे गुण 20 वर आणलेले, 20 वर पासिंग मार्क्स, म्हणजे 20 मार्क मिळाले तर तुम्ही पास होणार. अरे शिक्षणाची प्रगती कशाला म्हणतो? स्टँडर्ड वाढायला पाहिजे की कमी व्हायला पाहिजे? पासिंग मार्क 35 होते, नंतर 50 करायला पाहिजे की नाही? 50 तर मार्क्स मिळालेच पाहिजे तुम्हाला गणितामध्ये, तर तुम्ही पास होणार. नाही नाही, यांनी पासिंग मार्क्स कमी आणले म्हणजे ढ राहा, 20 मार्क्स तर कोणालाही मिळतात. त्यानंतर या मित्रांनी असं लिहिलेलं आहे, मित्रांनो बहुजन राजकारण केलं म्हणून मराठा मराठा आहेत. आपण सर्व जाती धर्मासाठी राज्य चालवलं, यात कसलीही लाज बाळगण्याचं कारण नाही, किंबहुना अभिमान वाटायला हवा. हिंदुत्व सनातनी ब्राह्मणवाद आहे. हिंदुत्व जे आहे ते सनातनी ब्राह्मणवाद आहे. आपल्याला सांगतात ते हिंदुत्व, मात्र त्यांचा जे अजेंडा आहे तो सनातनी आणि ब्राह्मणी आहे. ते मराठा राजकारणाच्या 100% विरुद्ध आहे. भाजपचे राजकारण हे मराठा राजकारणाच्या 100% विरुद्ध आहे आणि म्हणून modi यांच्या सभेमधून या मुलाला बाहेर काढण्यात आलं. याच्या आधीही हेच झालेलं आहे. आणि modi इथल्या मराठा आंदोलनाविषयी काही बोलत नाही. मराठा इतकं मोठं Maratha andolan झालं, एका तरी सभेमध्ये त्यांनी म्हणलं का की इथे आरक्षण हवं आहे, मराठा आरक्षणाचा प्रश्न आहे, त्याच्यासाठी आम्ही काय करू? नाही म्हणलं कधी. ते म्हणणार नाही, कारण की त्यांची जी विचारधारा आहे ती मराठा राजकारणाच्या विरोधात आहे. हे जे यांचं हिंदुत्वाचं राजकारण आहे भाजपचं, ते देशाला घातक आहे. हिंदुत्वाच्या गुन्हेगारीला आणि ब्लॅकमेलला घाबरून तुम्ही गुहेत लपणार की मराठ्यांचा, वारकऱ्यांचा, बहुजनांचा आणि समतेचा भगवा दिल्लीमध्ये फडकवणार आहात? नुसती आडनावे लावून तुम्ही मराठा होत नाही. न्याय, स्वातंत्र्य आणि समतेने वागणार असाल तरच तुम्ही खरे मराठा आहात. मला असं वाटतं या modi यांच्या सभेमध्ये हा जो मुलगा शिरला होता, न्याय, समता आणि समानतेच्या बाजूने तो होता. त्याला वाटतं की आपल्याला न्याय मिळाला पाहिजे आणि तो न्याय मला असं वाटतं भाजप जोपर्यंत सत्तेमध्ये आहे तो मिळणार नाही. त्यामुळे या मराठा तरुणाचं अभिनंदन आणि असे अनेक तरुण अनेक सभांमध्ये दिसले पाहिजे. सत्ताधाऱ्यांना प्रश्न विचारणं हा आपला अधिकार आहे. ते मालक नाही आहेत, ते सेवक आहेत आपले. जनता मालक असते, लोकशाहीमध्ये जनता मालक असते, ते सेवक असतात. त्यामुळे modi जे भाषण करताय ना तो सेवक आहे आणि हे याला ज्याला हुसकवून काढ लावलंय तो मालक आहे. मात्र आज आपण असलेले मालक आपल्याला त्यांनी लाचार बनवलेलं आहे. काय तर ते देतात धान्य, जे की Congress कितीतरी वर्षांपासून देत आलेले 2 आणि 3 रुपयामध्ये. कधीही त्यांनी म्हणलं नाही धन्यवाद कुठल्या तरी पंतप्रधानांचं नाव घेऊन की आम्ही तुम्हाला हे दिलं. हे 5 किलो तांदूळ नाही देत तर त्याच्यावर धन्यवाद मोदीजी स्वतःचे फोटो छापून देतात. त्यामुळे हे जे आपल्याला लाचार बनवत आहे, आपल्याला हे दाखवतात की आम्ही कसं तुम्हाला देतोय. मला असं वाटतं की या भावनेतून तुम्ही बाहेर पडा. खरे मराठा असाल तर न्याय, स्वातंत्र्य, समता या गोष्टीवर विश्वास ठेवा आणि या गोष्टी वाढण्यासाठी मला असं वाटतं की आज सगळ्यात जास्त काम जे करू शकता, सगळ्यात जास्त महत्वाचा वाटा जे कोणी उचलू शकतात त्याच्यामध्ये बहुजन, मराठा, दलित, ओबीसी हे मला असं वाटतं या महाराष्ट्राच्या अस्मितेला टिकून ठेवण्यामध्ये खूप मोठं योगदान देऊ शकतात. आज मला हेच सांगायचं होतं. हा व्हिडिओ आवडला असेल जास्तीत जास्त मराठ्यांपर्यंत पोहोचवा आणि शक्य असेल तर चॅनलला आर्थिक मदत करा.